काल Maharashtra Kesari लढत ही अहिल्यानगर येथे रंगली होती. अंतिम सामन्यात पैलवान Shivraj Rakshe विरुद्ध पैलवान Pruthviraj Mohol यांचा होता. या सामन्याचे विजेता Pruthviraj Mohol झाले असा निर्णय पंचांनी सुनावला. त्यानंतर तिथे Shivraj Rakshe यांनी गोंधळ घातला. त्यांना पंचांचा निर्णय नामंजूर होता. Shivraj Rakshe यांच्या मते त्यांची पाठ ही खाली टेकलीच नाही, तर पंचांनी हा निर्णय कसा दिला? यावर त्यांनी तिथे पंचांसोबत वाद घातला. हा वाद इतका शिगेला पोहोचला की Shivraj Rakshe यांनी त्यातील एका पंचाला लाथ मारली. काल झालेली महाराष्ट्र केसरीची लढत ही कधी कोणी पाहिली नसेल अशी होती. हे फक्त खेळामुळेच नाही तर त्यानंतर झालेल्या राड्यामुळे. Shivraj Rakshe यांनी पंचांवर चुकीचा निर्णय देण्याचे आरोप लावले. त्याचबरोबर जेव्हा त्यांनी रिव्ह्यूची मागणी केली तेव्हा ती फेटाळली गेली. यानंतर त्यांनी मंचावर जाऊन गोंधळ घातला आणि तिथे जे पंच समोर उभे होते त्यातील एका पंचाला लाथेनं मारलं. यानंतर Shivraj Rakshe यांना तीन वर्षांकरिता महाराष्ट्र केसरीतून निलंबित करण्यात आलेले. या संपूर्ण प्रकरणात Shivraj Rakshe यांचं म्हणणं आहे की पंचांचा हा निर्णय चुकीचा होता, याची कबुली दिली आहे, पण हा रिव्ह्यू कालच दिला असता तर इतका गोंधळ झाला नसता. त्याचबरोबर राक्षे कुटुंबियांचं म्हणणं आहे ही स्पर्धा फिक्सिंग होती, आधीच ठरवलं होतं की विजेता कोण आहे. आमचा मुलगा इतकी वर्ष कुस्ती खेळतो आहे पण असं कधी घडलं नाही. आमचा आमच्या मुलावर पूर्ण विश्वास आहे, आम्ही त्याच्यासोबत आहोत. हे संपूर्ण प्रकरण पुढे अजून कोणतं वळण घेणार आणि याच निर्णयामुळे काय होणार हे महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं? Shivraj Rakshe यांचं वागणं योग्य आहे का? पंचांचा निर्णय खरोखर चुकीचा होता का? तुमची मतं आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या awajlokshahicha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.